मी काल दिल्लीवरून आलो दिल्लीवरून आल्यानंतर आमचे पवार म्हणून एक मित्र होते ते कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव होतं आणि त्यांचा कॅन्सर या आजाराने एक त्यांचा दुःखद निधन झालं आणि त्यांच्या कुटुंबियाला भेट देण्यासाठी मी त्या परिसरामध्ये गेलो त्यानंतर आमचं एक राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी प्रवीण धनवे म्हणून एक आमचा कार्यकर्ता होता त्यांच्या घरी गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या घरापासून आम्ही त्यावेळेस त्या परिसरामध्ये चाललो होतो त्यावेळेस एक आ, आता आपण समाजकार्यामध्ये काम करणारे माणसं कुणी पण गाडीला हात केला तर आपण थांबतो त्या पद्धतीने मला त्या महाराण्यांनी हात केला हात केल्यानंतर मी थांबलो त्यांनी मला सांगितलं नाही चहा प्यायला चला चहा प्यायला आम्ही चहा प्यालो त्यांनी सत्कार पण केला तर मला सन्माननीय व्यक्ती कोण त्या व्यक्तीची पार्श्वभूमी काय ही मला कुठली माहिती नव्ह नव्हती मला आज सकाळी कळालं की आपण ज्यांना भेटलो ते अशा अशा प्रवृत्तीची व्यक्ती होती तसं ही गोष्ट म्हणजे एक ॲक्सिडेंटली गोष्ट घडलेली जर मला ह्या गोष्टीची काही जाणीव असती तुम्ही मी त्या ठिकाणी गेलो नसतो जरी ॲक्सिडेंटली ही ही चुकच म्हणायला पाहिजे